नमस्कार, Achiever Medical Counselling Centre तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये government M B B S category wise काय कट ऑफ जाऊ शकतो ही माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे. हा जो काही मी ऑल इंडिया रँक सांगणार आहे, दोन हजार चोवीसमध्ये लास्ट ॲडमिटेड जो कॅन्डिडेट आहे, जो government M B B S college त्याला भेटलं होतं, त्याचा ऑल इंडिया रँक काय आहे आणि त्या ऑल इंडिया रँकवर नीट दोन हजार पंचवीसमध्ये किती स्कोर आहे ही माहिती आपण या ठिकाणी सांगणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण होणार आहे आणि त्यामुळं हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की बघायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हॉट्सअप ग्रुपची जी काही लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना येणाऱ्या अपडेटविषयी माहिती पाहिजे असेल अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच हा ग्रुप त्या ठिकाणी जॉईन केला पाहिजे. त्याचप्रमाणे ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडे ऑफलाईन काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल असे विद्यार्थी पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या ठिकाणी ऑफलाईन काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. त्याचप्रमाणे ऑनलाईन काउन्सिलिंगसुद्धा त्या ठिकाणी जॉईन करू शकतात. आणि ज्याही विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगची बऱ्यापैकी माहिती आहे, फक्त एक सपोर्ट म्हणून ज्यांना आमचा ग्रुप जॉईन करायचा असेल, पेड काउन्सिलिंग व्हॉट्सॲप ग्रुप, त्यांच्यासाठी एक हजार एवढी फीस त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना हा ग्रुप जॉईन करायचा असेल अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. या पेड काउन्सिलिंग ग्रुपवर M B B S, B D S college ranking, सर्व कोर्सेसची college ranking, category wise fee structure, त्याचप्रमाणे कॉलेज वाईज फी स्ट्रक्चर ही माहिती त्या ठिकाणी टाकण्यात येते. त्याचप्रमाणे येणाऱ्या राऊंडसाठी कोण पात्र आहे, काठावर मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणत्या अडचणी त्यांना येतात, ही संपूर्ण माहिती या ग्रुपवर टाकण्यात येते. त्यामुळं हा ग्रुप त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी नक्की जॉईन केला पाहिजे. या ठिकाणी आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ओपन कॅटेगरी, ओपन कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक हा एक्केचाळीस हजार एकशे एकोणपन्नास एवढा असेल आणि पाचशे दहा एवढा स्कोर असेल अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी government M B B S college भेटण्याचं दोन हजार पंचवीसमध्ये शक्यता आहे. अशा विद्यार्थ्यांचं नक्कीच त्या ठिकाणी गव्हर्नमेंट एम बी बी एसचं स्वप्न दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होणार आहे. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे E W S category. E W S कॅटेगरीला त्या ठिकाणी सीट रिझर्व असतात, कॅटेगरी बेनिफिट असतं गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये. आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सदुसष्ट हजार दोनशे सहापेक्षा ज्यांचा कमी ऑल इंडिया रँक असेल अशा विद्यार्थ्याला त्या ठिकाणी M B B S college भेटणार आहे. आणि ज्याही विद्यार्थ्याचा रँक हा चारशे अठ्ठ्या ज्याही विद्यार्थ्यांचा नीटमध्ये स्कोर हा चारशे अठ्ठ्याऐंशीपेक्षा जास्त असेल अशा विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या त्या ठिकाणी government M B B S college भेटण्याची शक्यता आहे. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे O B C category. O B C कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांना ज्याही विद्यार्थ्यांना पाचशे पाचपेक्षा जास्त मार्क्स असेल आणि ज्यांचा ऑल इंडिया रँक हा सेहेचाळ सेहेचाळीस हजार दोनशे साठपेक्षा कमी असेल आणि पाचशे पाच एवढ्या गुणापेक्षा जास्त मार्क्स गुण असेल तर अशा विद्यार्थ्यांचा number government M B B S कॉलेजला लागण्याची शक्यता आहे. नेक्स्ट कॅटेगरी आहे S E B C category. S E B C कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांना चारशे अठ्ठ्याऐंशीपेक्षा जास्त मार्क्स असेल आणि ऑल इंडिया रँक हा सहासष्ट हजार चौवेचाळीसपेक्षा कमी असेल, त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्यांचं एम बी बी एसचं गव्हर्मेंट कॉलेजचं स्वप्न पूर्ण होणार होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. त्याच्यानंतर S C category, S C कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा एक लाख त्रेपन्न हजारपर्यंत असेल आणि मार्क्स असेल चारशे एकतीस, अशा विद्यार्थ्यांचं सुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये गव्हर्नमेंट एम बी बी एसचं स्वप्न पूर्ण होणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे S T category. S T कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा तीन लाख त्रेसष्ट हजारच्या आसपास असेल आणि स्कोर असेल तीनशे तीस, याही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एम बी बी एस कॉलेज भेटेल. व्ही जे कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थ्यांचा शहाण्णव हजार एकशे त्रेपन्नपेक्षा कमी ऑल इंडिया रँक असेल आणि नीटमध्ये चारशे त्रेसष्ट एवढे जर त्या ठिकाणी गुण असेल, तर अशा विद्यार्थ्यांनासुद्धा government M B B S college दोन हजार पंचवीसमध्ये भेटण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर एन टी बी कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांना चारशे छप्पनपेक्षा जास्त मार्क्स असेल आणि एक लाख अकरा हजारच्या आसपास त्या ठिकाणी ऑल इंडिया रँक असेल, तर शंभर टक्के government M B B S college या विद्यार्थ्यांना भेटणार आहे. त्याच्यानंतर एन टी सी कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा चौसष्ट हजारपर्यंत असेल आणि चारशे नव्वदपेक्षा जास्त मार्क्स असेल, अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी government M B B S college दोन हजार पंचवीसमध्ये भेटेल. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे एन टी डी कॅटेगरी आणि एन टी डी कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा एकोणसाठ हजार किंवा साठ हजारपर्यंत असेल आणि चारशे चौऱ्याण्णव एवढे जर गुण त्यांना पडलेले असेल, तर अशा विद्यार्थ्यांना government M B B S college भेटण्याची शक्यता आहे. हा जो काही आपण एक्सपेक्टेड कट ऑफ सांगितलेला आहे, या कट ऑफपेक्षा त्या ठिकाणी एक मार्कचा त्या ठिकाणी एक गुणाचा फरक येऊ शकतो. एक गुणानं कट ऑफ कमी किंवा जास्त त्या ठिकाणी होऊ शकतो आणि खूपच झालं तर हा दोन मार्काने कमी किंवा जास्त कट ऑफ येऊ शकतो, पण यापेक्षा जास्त त्या ठिकाणी चेंज येणार नाही. विद्यार्थ्यांनी याची या ठिकाणी नोंद घ्यावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा, ज्यांनी ज्या जेणेकरून त्यांनाही जी काही काउन्सिलिंग प्रोसेस आहे, ॲडमिशन प्रोसेस त्या ठिकाणी इझी जाईल, सोपी जाईल आणि त्यांनाही या व्हिडिओचा त्या ठिकाणी फायदा होईल. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.